पोळ्यांचा ऑर्डर दिलेला आहे आणि आता मी घरी जातोय. अं, काही काही ग्रॉसरीज घ्यायच्या आहेत, त्या ग्रॉसरीज मी घेतो आणि मग ऑफिस स्टार्ट करतो. तर या ब्लॉगला तुम्ही असंच कंटिन्यू. तर मी इथे रवा आणि दावत बासमती राईस घ्यायला आलेलो आहे. ते रवासुद्धा मला भेटलेला आहे पाचशे ग्राम, फाय हंड्रेड ग्राम. तर मला तर येस, पूर्ण माझी ग्रॉसरी घेऊन झालेली आहे. ॲज वेल ॲज चिकनसुद्धा घेतलं. मला चिकन घ्यायला थोडा वेळ लागला कारण एक्सपेक्टेड जे चिकन मला पाहिजे होतं ते काही मिळाले. ग्रॉसरीसुद्धा घेऊन झाली. आता दीपाली चिकनची भाजी आणि बिर्याणी बनवणार आहे. आज रात्री एक स्पेशल गेस्ट आमच्याकडे येणार आहे, तर त्यांच्यासाठी आज ह्या सगळ्या गोष्टी करत आहे. तर तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. तुम्हाला जसं मी म्हटलं होतं की दीपाली घरी जाऊन काही आयटम्स बनवणार आहे, त्याच्यामध्ये दीपालीची बिर्याणीची प्रिपरेशन चालू आहे. चिकन बिर्याणी
चिकन आणि इथे चिकन रेडी आहे.
आणि ही चिकनची भाजी
ओ वाव,
सावजी स्टाईल. जर तुम्हाला चिकनची रेसिपी हवी असेल तर नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला कमिंग ब्लॉग्समध्ये ते दाखवू. लास्ट टाइम दीपालीनी शॉपिंग केली होती, त्यातलं हे बिर्याणीचं काय म्हणतात, हंडी म्हणतात त्याला, है ना?
हंडी म्हणतात. पण याचा एक प्रॉब डिसएडव्हान्टेज हे आहे की मला फर्स्ट टाइम कळलंच नव्हतं की ते जास्त वेळ ठेवावं लागेल, त्याच्यामुळे ना शिजली नव्हती व्यवस्थित.
हम्म. त्याचं जे मेटल आहे हे थोडं जाडं होतं, त्यामुळे दीपालीला काही अंदाज आलेला नाही आणि त्यामुळे ती थोडी कच्ची राहिली.
जाड आहे. हा,
But Ziana, Ziana, where is your panty? दुधू पिला नाही पिला?
पूर्ण फिनिश करते दूध. जा जा लवकर जा, जा बॉटल आण.
पूर्ण फिनिश कर. कुठे बॉटल? जा बॉटल घेऊन ये.
Let's go.
ती बघा बॉटल आणायला जात. घरची कामं सुद्धा पूर्ण आटोपलेली आहे आमची. आता थोडी मी ऑफिसचे कामं करतो, दीपालीची थोडं प्रिपरेशन चालूच आहे. Ziana, what are you eating? Banana स्वतःच्या हाताने खात आहे. अरे वा.
पण इथेच बसून का खायचं असतं नेहमी? जी ना, इथे मम्मा जवळच बसून काय खायचं असते तुला? हा बेटा, कम कम कशी म्हणते ती? नाही नाही, इझी आहे नाही.
आई बाबांचा फोन आलेला आहे.
कम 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 या म्हणा, या कशी म्हणते जियाना?
तर ऑफिसचे काम आटोपलेले आहे, आईबाबांचा फोन आलेला आहे आणि दीपाली जियाना आईबाबांसोबत बोलत आहे. पण त्याच्या अगोदर मला थोडे बाहेरचे कामं आहेत, ते मी आटपून येईल आणि त्यानंतर बघूया आजचा डिनर त्यांच्यासोबत कसा होतो, गप्पा गोष्टी कशा होतात, ह्या सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल.
जियाना ये इकडे.
माई आबाच्या घरी चालली मी, चालते तू चल.
सो इथे मी अगारोचं प्रॉडक्ट मागवलेलं आहे, Electric Kettle जियानासाठी मागवली मागवलेली आहे आम्ही ही स्पेशली. ही बघा अशी आहे, ही वन पॉईंट टू लिटरची आहे आणि याच्या आतमध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांनी दिलेल्या आहे, जसं की आणि ग्रिल करायसाठी पण एक स्टँड दिलेला आहे त्यांनी आणि एगसाठी पण एक स्टँड दिलेला आहे त्यांनी. आणि हे स्टेनलेस स्टील आहे, याच्यामध्ये जर तुम्ही काही पण बनवलं तर ते खाली चिटकणार नाही खाली बॉटमला. तर इलेक्ट्रिक आहे हे. आम्ही याच्यामध्ये अंडे सुद्धा बॉईल करून बघितले आणि खूप क्विक होतात आणि व्यवस्थित होतात. जसे आपण गंजामध्ये करतो ना, बॉईल करायला ठेवतो, अगदी तसेच होतात. आणि प्रॉडक्ट खूप चांगला आहे. जर तुमच्या बेबी सोबत तुम्ही कुठे पण ट्रॅव्हल करत असेल तर आतापर्यंत आम्हाला याची गरज नाही पडली, because ती आतापर्यंत एवढं अन्न नव्हती खात. तर आम्ही तिला मिल्कच द्यायचो. तर आम्ही मिल्कसाठी एक वेगळं हीट करायला वॉटर, मी त्याचं पण मी ते पण तुम्हाला दाखवेल आणि त्याची पण लिंक शेअर करेल. आणि तर हे आहे, हे अगारो ब्रँडचं आहे. जसं तुम्हाला माहिती असेल, जे जे ज्यांनी हे ब्रँड यूज केलं असेल, खूप अमेझिंग ब्रँड आहे. म्हणजे याचे जितके पण प्रॉडक्ट्स आहेत ना, म्हणजे फूट मसाजर पासून तर इवन तुम्ही ओटा क्लीन करायला सुद्धा पण त्यांच्याकडे प्रॉडक्ट आहे, लगेच होतं. इथे बघू शकता तुम्ही, खूप सारे फंक्शन्स आहे, वॉर्म, हीटिंग आणि बॉइलिंग असे फंक्शन्स आहे. आता सध्या ते ऑफर आहे, तर मी याला बॉइलिंगवर ठेवेल. हे बघा, तिथे लाईट ब्लिंक झालं. आता मी याला बॉइलिंगवर सेट केलेलं आहे. सो लगेच त्यात पाणी बॉईल व्हायला लागलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, बघा लगेच काही मिनिटांमध्येच लगेच वॉटर बॉईल व्हायला लागलेलं आहे. So it's very quick. सगळं बनवता येते, उपमा, मॅगी एक बॉईल करू शकता तुम्ही, खिचडी बनवू शकता, सगळं बनवू शकता. सो कमिंग व्लॉग्स मध्ये तुम्हाला मी दाखवेलच की मी जियानासाठी याच्यात काय काय प्रिपेअर करते. याचा उपयोग होणारच आहे आमच्या जेव्हा आम्ही ट्रॅव्हल करू तेव्हा. सो जर तुम्हाला कोणाला हे हवं असेल तर मी याची लिंक नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथनं तुम्ही परचेस करू शकता. मी हे अमेझॉन वरून परचेस केलेलं आहे आणि हे मला फोर फोर्टीन हंड्रेड मध्ये पडलेलं आहे.
ते जे आम्ही
आतापर्यंत वन इयर यूज केलेलं आहे. हे मिनी पोर्टेबल वॉटर केटल आहे आणि हे इझिली आपल्या लगेज बॅगमध्ये, इव्हन डायपर बॅगमध्ये इझिली ते राहतं. आणि हे झॅक ब्रँडचं आहे हे. मला बावीसशे रुपयाचं घेतलं होतं मी हे. हे मी अमेझॉन वरूनच घेतलं होतं. मी याची पण, जर तुम्हाला हे प्रॉडक्ट घ्यायचं असेल तर मी याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तिथनं नक्की परचेस करू शकता.
ही रायडिंग आम्ही घरीच घेतो. चिडचिड करत आहे थोडी, कारण झोपेतनं उठली.
आणि आता बघ ना कशी मजा येते तिला. आणि आज दिवसभर पाऊस होता. काय, ती झोपून उठली आहे आणि खूप चिडचिड करते. खाली जायचंय तिला, खाली जायचंय. बरं मग आपण जेवण करू, मग जाऊ ना. आता शालोम येतोय ना. हम्म? कोण आला?
Welcome. Hello
तो बघ शालोम आला.
दादा,
आम्हाला तर आराधना दिसली इथूनच.
हॅलो दीदी, हॅलो.
भिजलो. आणि इथे शालोम तिच्या गाडीवर बसली.
हो नाही, उभं राहा, उभं. अरे यार, हे मारायचं नाही रे दादा.
नाही रे, मारत नाही रे. तो तुझ्या दीदी
इकडे बघा, शालो शालो हो एक मिनिट. बाबू
तो एन्जॉय करतोय आज.
हाय. अरे त्यांच्या इथे पण काय टाउनशिप बनते बाजूला, ही जागा हो, ती बनेल ना तिथे कमर्शियल.
शालोम अरे
आता वामन नगरीचं काम चालू झालं, लीजवर देणार आहे बारा हजार रुपये स्क्वेअर फीट.
कसा ओरडतोय.
काय इथं मॉल बनवत आहे ते. काय बोलतो? बारा हजार रुपये स्क्वेअर फीट लीज.
शालू जमलं.
विकत नाही आम्ही. खूप सुंदर बनवलं. इसके बाद बिर्याणी भी है, मस्त मस्त आराम.
आणि अशा बालक्या मोठ्या मोठ्या मोठ्या
चला तर ताई आणि भाऊ जात आहे. डिनर झालेला आहे.
याल म्हणजे ना, याल याल
या
याल बाय करून दे आता. बाय बाय, कम कम.
बाय. चला तर ताई आणि भाऊ गेलेले आहेत. आता आमचा झोपेचा वेळ आहे. तर
The next morning.
Good morning everyone. जियानाला मी आईबाबांकडे ड्रॉप करत आहे, कारण मी ऑफिसला जातो आहे आणि त्यानंतर मी ऑफिस करेल आणि then जियानाला परत पिक करायला येईल. बट मीन व्हाईल दीपाली ऑफिसकडे येऊ शकते. त्यानंतर आम्ही थोडी उरलेली शॉपिंग आहे ती आम्ही कंप्लीट करू शकतो, कारण मला अजून एक गॉगल बनवायचा आहे. जाता बेटा तू आबा आबाकडे?
हा बाय, हे देऊन
A few moments later.
निघून दीपाली मला घ्यायला आलेली आहे. आता आम्ही आमचे पुढचे कामं करतो. प्रोबेबली आम्ही फोन पाहायला जातोय. त्याच्यानंतर मला परत एक गॉगल बनवायचा आहे, तो गॉगलसुद्धा बनवू आणि काही शॉपिंग करायची राहिली ती सुद्धा करू.
येस, तू फ्री आहेस एवढा एवढा वेळ?
हां, हे आहे दीड तास.
क्या चल बैठ जा, बसतो मी चालू.
किती सुंदर दिसत आहे दीपाली. हां, इकडनं right.
म्हणत होता की pro
Pro pro pro max is really costly.
Okay, हा प्रो मॅक्स
म्हणजे it will go around one lakh fifty thousand, one lakh sixty thousand.
आणि हा सिक्स्टीन प्रो आहे.
Sixteen प्रोच बघायचा होता. तर किती आहे सिक्स्टीन प्रोची बघ बरं. कसं मोठा आहे यूज करायला,
हम्म हम्म हँडी आहे आहे एकदम.
मोठी आहे स्क्रीन याच्यामध्ये, सिक्स पॉईंट थ्री इंचेस केलेली आहे. प्रो अवेलेबल नाही आहे, जो कलर आम्हाला हवा आहे तो अवेलेबल नाही आहे, तर त्यामुळे आम्ही दुसऱ्या स्टोअरमध्ये आता बघायला जातो आहे. Let's see.
इथे आम्ही परत गॉगल बनवायला आलो आहे प्रणवसाठी आणि इथे शेड्स दाखवत होते.
फाइव हंड्रेड का ग्लास आएगा वो, लेकिन वो गॉगल टूटने का रिस्क रहेगा उसमें.
आणि हे तुझं ऑफिस सुरू आहे.
ऑफिस चालू आहे
<laughs>
भरपूर.
तो आम्ही सिव्हिल लाईन्सच्या स्टोअरमध्ये आलेलो आहे आणि इथे फोन अवेलेबल आहे.
तर हा कलर आम्ही घेतोय. अनबॉक्सिंग करू तेव्हा आम्ही तुम्हाला कळवूच की काय, आणि काही दिवसांमध्ये त्याची रिव्ह्यूसुद्धा देऊ, कारण आमच्या अपकमिंग टूरमध्ये आम्ही त्या फोनला यूज करू व्लॉगिंगसाठी. तर कवरसुद्धा आहेत.
आणि हे ते बघ, आपण डिरेक्टली ठेवून याच्यावरून ना हे होतं, चार्ज होतं बॅटरीचं. ते अमित जिजूंनी ती घेतली, ते वाला कवर आहे
ओके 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 बट तसं आहे ना आपल्याजवळ पॉवर बँक.
अमित जिजूकडे आहे. त्यांनी असंच कवर घेऊन आणलं त्यांच्या फोनला. पण हा कलर खूप सुंदर आलेला आहे याच्यामध्ये आयफोन सिक्स्टीन मध्ये.
पण तसं की Desert titanium.
Yes, पण तो आता सध्या अवेलेबल नाही.
Two thousand rupees.
बर.
आपण बाहेरून बघू, थोडे पैसे वाचवू आता इथे.
हम्म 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 राईट, ठीक आहे, असू दे कवर.
<laughs> सनी कलेक्शनला जाऊ आपण. माझ्या फोनचे चेंज करते मी आणि
परत सनी जायचं इथनं.
हा, तुला वेळ आहे ना आज?
तर दीपाली, सिक्स्टीन प्रो ना अपग्रेड झाली तू परत.
आपण झालो ना.
आपण नाही, मी अँड्रॉइडवाला आहे तसा, दीपाली आयफोनवाली आहे. फायनली आम्ही iPhone sixteen pro घेतलेला आहे. बिलिंग व्हायचं आहे. तर तर बिलिंग झाल्यानंतर आम्ही मी ऑफिसला जाईल, दीपाली घरी जाईल. अनबॉक्सिंग चालू आहे.
So this is the colour.
Sixteen pro
काय चेक करू म्हटलं?
ऑन करणं त्याला फिजिकली.
हा.
दीपाली घरी पोहोचली आणि मी ऑफिसवरनं घरी जातोय. पाऊस इतका मुसळधार आहे की भरपूर जास्त. तर बघू आता मी जियानाला पिक करतो आणि लगेच घरी जातो आणि मग आम्ही सोबत जेवण करू.